हाय मित्रांनो, आता काय झालं मित्रांनो, म्हणजे आता आय आज आमचं म्हणजे नंबर आला होता आईचा. आईचं हा कसं मला फोन आला होता, आईचा आईचं मा आईला म्हणलं तर आत घ्यायचं आहे, आईचं ते करायचं ऑपरेशन करायचं, ऑपरेशनला आत घ्यायची या, त्याला बोल. आई म्हणले वाटतं त्याला मला आव्याला बोलायचं फोन लावून. तर भाऊ बहिणींना मग त्यांना म्हणजे मला फोन केला कुणी, आकाने फोन केला होता, आईला बोल म्हणले, आईला आत न्यायचं ऑपरेशन करायला, ऑपरेशन करायचं म्हणले. आता भाऊ बहिणींनो जेवाय मालकाने मग त्यात मालक म्हणलं जेवायचं जेवाय वा वा वाढतो तुला म्हणलं मालक. मग म्हणलं बघू म्हणलं जेवायला परत भाऊ बहिणीनं काम राहिलं या. ते मिस्त्री ओळंबा गेलं गेलं तर आणाय घरी, ओळंबा नाही वाटत त्यांच्याकडं. आता तिकडं गावात गेले ओळंबा आणाय आणाय गेले गावात. आता भाऊ बहिणीनं ते जा झाल्यानंतर मग ते मालक म्हणलं जेवायचं म्हणलं, त्यांना नका म्हणलं, जेव वाटतं म्हणलं मालक, हे म्हणलं असं ऑपरेशन आहे म्हणलं आईचं आहे म्हणलं, नका म्हणलं जाऊ ते जेवा पुराच्याला जेवतो. अरे म्हणलं उपाशी पोटी अजिबात न नका म्हणला तू तू राज जाऊ अजिबात. ते म्हणलं असलं ऊन आहे म्हणलं, आणि आणि तो सकाळी बी नाही तू जेवला म्हणलं. मालक म्हणलं जेवायचं थोडं जेव म्हणलं ते उस्तवर, मग त्या काम चालू करा. आता भाऊन आता जेवलोय तर यांना म्हणलं तू नको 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 मला, तरी म्हणलं बळच म्हणलं, मी मी मालक म्हणलं चल्ला का चल्ला का नको नाही म्हणू नको आणायला. मग गेलो भाऊ बहिणींनो जेवलो थोडं. आता येऊन येऊन बसलो बघा. आता कधी येतं ते मालक म्हणजे ते कधी येतं मिस्त्री काय माहिती. आता ते आल्यानंतर काम चालू करायचं भाऊ बहिणींनो. लय काम नाही, एक एक दोन दोन लावायच्या बघा. तर भावा बहिणींनो कोणी दोरी आहे का नाही, दोरी काय दोरी आहे का नाही, हेड लावलेली ती म्हणजे एवढं वर ऊस घ्यायचं बघा वरतून बांधकाम ते एक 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 दोन दोन तर बसल बघा. भावा बहिणींनो कधी येतं मिस्त्री काय माहिती. त्यावर मालक म्हणलं तवर जेवण बसतावर ते येता येईल मिस्त्री. त्याला एखादा कम चालू केलं परत त्याला म्हणलं काय जेवाय ना यायचं तुला म्हणलं, ते म्हणलं जेवायचं.
बाबा बनून एवढा दवाखान्यात म्हणजे एवढा दिवस जाऊन काय बघा आज नंबर आलाय आईचा. म्हणजे त्याला म्हणजे कसं ते भाऊ बहीण तिला दररोज त्याला आत घ्यायची, आत घ्यायची, बाहेर आणायची, आत घ्यायची, बाहेर आणायची. भाऊ आत बघा आले, बघा नंबर आला आईचा. आज मला म्हणलं आव्याला बोलायचं आहे, आव्याला फोन लावून दे आकाला म्हणली. आकाने व्हिडिओ कॉल केला होता भाऊ बहिणीनं बोलली चांगलं मला शा शांत वाटलं भाऊ बहिणीनं मला त्याच्या मनाला बोलल्यावर. त्याला मग ते म्हणले कुठं आहे बाळा, म्हणले आहे, म्हणलं काय मग बोल की. ते म्हणली जेवला का, जेवायचा टाईम आहे. म्हणलं अगं अजून नाही जेवलो, जेवायचं आहे. मग मस्तर गेला म्हणलं बाहेर. म्हणली काय करतोय, म्हणलं काय नाही ब बसलोय तवर मिस्तर येऊ तवर बसलोय म्हणलं इथं. बाबा बनवून भीती ते ऑप्शन कराय बेत होते वाटतं लय. त्याला म्हणलं नका बेव, काय होत नाही, देवा विश्वास ठेव म्हणलं आणि गप आपलं म्हणजे गपलं गप म्हण म्हणणं झोपतं तर काय नाही. भावा बनवते काय डॉक्टर लोक काय करते ते ते नाही करा म्हणजे तसलं इंजेक्शन असं बो बोल द्यायचं बोल एक इंजेक्शन इंजेक्शन म्हणजे घेतलं का नाही मग आपल्याला काही समजत नाही भावा बहिणींनो. आपलं म्हणजे बरं काय चाललं आहे काय नाही ते म्हणजे जसं डॉक्टर म्हणजे ऑपरेशन असं ना भावा बहिणींनो, मग ते तसलं इंजेक्शन तसलं ते देते ते बोलायचं बोल भावानं ते इंजेक्शन दिलं का नाही इंजेक्शन त्याने बोली ते का म्हणजे काय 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 आपलं काय कळतच नाही. आणि भावानं दोन असं दोन ते तीन दिवसांनी माणूस शुद्ध येतं. आता बघ आता भाऊ बनून आयला घे घ्यायचं वाटतं हॉलमध्ये ऑपरेशन करायला घ्यायचं, ऑपरेशन करायला ऑपरेशन. भाऊ बहिणींनो दोन तीन आठवडा झाला असेल तिकडे त्या एक दवाखान्यात. सगळे डॉक्टर लोक बी आत घ्यायची बाहेर आणायची, आत घ्यायची बाहेर आणायची त्याला. आता आल्या बघ त्याचा नंबर आला बघा आता. आता कधी येतं मिस्त्री काय माहिती भावा बहिणींनो. त्यावर आपलं म्हणलं बसावं येऊस तवर आलं की काय काम चालू केलं म्हणजे काय परशाला काय भावा बहिणींनो.
थांबायचं नाही काम चालू केलं आता. आता बाबांनी एवढ्या लेवलला आणायचं बांधकाम आणि उडीच्याला त्याच्यावर ते टाकून करायचं या, म्हणजे चौकट बसवून त्याच्या चौकट बसवून याच्यावर बांधकाम ह्याच्यावर लावायचं बघा चौकट बसवून. हे कोण कपडे त्यांचे, त्याचे कपडे आहेत मिस्त्री. तर गावात गे जातो म्हणलं का गावात बघतो दुकानात आहे का होळिंब. आता का लिंबू बिंबूला गेला का कुणास ठाऊक ही नेमकं गेला तर अवघडच होता. कधी नेमकं कधी यायचं घरी येतं, मग इथनं काम चालू करायचं कधी. बाबा बनून नमाज काय म्हणतात, नमाज घर आहे माझं तर तिथे गरीब कोण सकट नाही भावा बहिणींना. कुणी काय बी नेते उचलून. आता काय आपल्याला काय माहिती आहे का आपण काम ह्याच्यावर गेल्यावर आलं कोण काय नेलं काय. गरिबी चालत नाही तसं घरी बसून भावा बहिणींनो. हे थोडं ह्यातलं बी लक्ष घालायला पाहिजे लक्ष. हे आपली हे कोणी काम काम धंद्यामध्ये लक्ष घाल घातलं पाहिजे भावा बहिणींना. आता कधी येतं येईन कधी नाही काय माहिती बिचार. एक तास झालं गेला भावा बहिणीने ते ओळख आणायला. बा भावा बहिणीने का साहेबाला दमच निघा नाही, सारखं फोन लावतोय हप्त्याकडे सोडणार हप्त्याकडे सोडणार आहे. त्यांना का बा भाऊ बहिणींनो नुसतं ह्यांना ह्याच्या आय आईसमध्ये बसायचं खुर्चीवर बोलायचं या. तर माणसाला कळतं भाऊ बहिणींनो असलं वनामध्ये कसं होते होतं या काम करताना. ह्यांना काय भाऊ बनवून दमच निघत नाही ह्यांना साहेब लोकांना असल्या शोरूमवाल्या ह्यांना. आता काय पैसा काय आता वाचत आहे का आता भाऊ आता येईल तसं मी तर रुपा रुपा जमा करतो या. आणि हे फोन फोनवर फोन फोनवर फोन येतात या. बसावं लागले वाटा भाऊ बनवून मोकळा गाडी घेऊन मोठा पस्तावा झाला. नव्हते घेतलं तर बरं झालं असतं.
ह्यायचे असं झालंय आणि यांचे असं लय अवघड आहे भावा बहिणींनो. बघू आता काय होतंय ते भावा बहिणींनो. लय लय तर लागले चाव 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 तर लय तर लागले कराय तर त्यांना म्हणायचं गाडी घेऊन जावं लावा शोरूममध्ये नेऊन. काय तर भावा बहिणींनो एवढा हप्ता भरलं त्याला काय नाही. आता एक हप्त्याने बाउन्स झालं तर फोन लावते ते. ब बाउन्स पण झालं बरं का. त्याचा काय दंड असेल ते लागतोय बरं भावा बहिणींनो, त्याला दंड हे. बघ भावा बहिणींनो काय ना काय करा येईल. आता कधी येतं काय माहिती. मस्त चला भावा बहिणींनो आयला घ्यायचे आता ऑपरेशनमध्ये. बघू आता संध्याकाळी काय होतंय काय नाही. चला.